मी आज मिशोवरून एक प्रोडक्ट ऑर्डर केलं होतं. तर ते डोअर हँगर आहेत आणि खूप छान असं प्रोडक्ट आलं आहे ते आणि कॉम्बो मध्ये होतं, तर ते दोन प्रोडक्ट मला भेटलेत, म्हणजे दोन आहेत ते. आणि हे बघा किती छान क्वालिटी, त्याची क्वालिटी एकदम मस्त आहे. मला क्वालिटी खूप आवडली आणि छान आहेत. तर मी एक वॉल ला हँगर असं लावलेलं होतं, पण त्याच्यावर ना त्याच्यात असे एवढे कपडे मावत नाहीत आणि टावेल वगैरे ते असतात. मग दुसऱ्या कपड्यांवर ते जर टावेल आपण हँगरला लावले तर आपल्या टावेल एवढं ओलसर, म्हणजे थोडंफार ओलसर असतोच ना, तर खूप प्रॉब्लेम येतो. हे कपडे पण मग ओलसर असं होऊन जातात. तर हे छान आहेत आणि दरवाजाच्या पाठीमागं पण एकदम मस्त बसतं ते. तर आपण फक्त दरवाजाच्या पाठीमागं ते अटकून द्यायचं आहे आणि त्याला आहेत ना कपडे, टावेल, छोटे छोटे कपडे वगैरे असं किंवा टावेल आपण काही अटकवू शकतो. आणि बघा त्याची साईज पण बघा केवढी आहे. ती माझ्या एका हाताच्या मापाची साईज आहे आणि भरपूर मोठी साईज आहे. त्याच्यामध्ये 7 असे हे दिलेले आहेत कड्या त्या कपडे अटकवण्यासाठी. आणि आता हे मी तुम्हाला दरवाजाच्या पाठीमागे अटकून दाखवते. तर खूप छान असं अटकवले गेले आहेत. म्हणजे दरवाजाला आपल्याला होल पाडायची गरज नाही किंवा भिंतीला नाही, काहीच नाही, फक्त अटकवायचं आहे दरवाजेला. आणि इतकं छान मस्त बसलं आहे ना. आणि आता त्याच्याकडे बघा मी आता एक टी शर्ट अटकवून दाखवते. म्हणजे एकदम मस्त बसलेले आहे आणि पडायची पण भीती नाही आहे. तर हे सोपं आहे की भिंतीला किंवा दरवाजाला होल पाडायची काहीही गरज नाही, फक्त अटकून द्या. आणि हे आपण कुठेही अटकवू शकतो, बाथरूमच्या दरवाजाला असो किंवा आपल्या दरवाजांना कुठेही अटकवता येतं आणि मस्त कपडे व्यवस्थित राहतात. आणि असं नाही की दरवाजा लागला जाणार नाही त्याच्याने. ते बघा मी दरवाजा लावून दाखवते आणि दरवाजा एकदम व्यवस्थित पॅक बसलेला आहेत.